पहा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारताच्या शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. या दौऱ्यामध्ये भारताला आपल्या भागीदार देशांमध्ये पाकिस्तान विरोधात राजनैतिक यश मिळत आहे. सर्व देश दहशतवादाविरोधातल्या लढ्यात भारतासोबत असल्याची वचनबद्धता व्यक्त करत आहेत. काँग्रेसचे नेते शशी थरूर यांनी ब्राझीलमध्ये ब्राझिलिया येथे चेंबर ऑफ डेप्युटीजच्या परदेश व्यवहार आणि राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या अध्यक्षांची भेट घेतली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं लायबेरियाच्या सिनेट नेत्यांची भेट घेतली. आपण भारताचा शांततेचा आणि दहशतवादाबद्दल शून्य सहिष्णुतेचा संदेश घेऊन आलो असल्याचं ते म्हणाले. 22 एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात 26 निष्पाप लोकांची निर्घृण हत्या झाल्याची माहिती त्यांनी दिली. अशाच प्रकारे गेल्या अनेक वर्षापासून भारतावर दहशतवादी हल्ले झाले असल्याचं वास्तव त्यांनी सिनेट नेत्यांसमोर मांडलं. सर्वांनी दहशतवादाविरोधात एकजुटीनं लढण्याची हीच वेळ असल्याचं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं.
Nations should unite together to fight against this terrorism. This terrorism does not know the boundaries. And this terrorism is not only between the two nations. This terrorism has spread beyond borders to the entire world. So we are here to sensitize. Our only motive is to sensitize the world, to sensitize the nations. If you see, in only African continent, we are covering 7 nations by different, different delegations. All over we are covering around 33 nations, where this message of peace and message of zero tolerance against terrorism, we are spreading it to the whole world.
केवळ दहशतवाद हीच मुख्य समस्या नाही, तर त्या पलीकडची समस्या आहे. जगानं दहशतवादाविरोधात एकजुटीनं उभं राहायला पाहिजे असं मत या शिष्टमंडळाच्या सदस्य भाजपाच्या खासदार बासुरी स्वराज यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं इजिप्तला भेट दिली. या शिष्टमंडळानं अल ओरेहा उद्यानाला भेट देऊन तिथल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. कैरो येथे परराष्ट्र व्यवहार समितीसोबत बैठक घेतली. त्यांनी ही बैठक यशस्वी झाल्याचं भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. शिष्टमंडळाच्या भेटीमुळे भारत विरोधातल्या पाक पुरस्कृत दहशतवाद्याच्या समस्येची जाणीव जगाला होत असल्याचं ते म्हणाले.
चुने हुए प्रतिनिधियों के साथ बैठक हुई, बहुत सफल रही। ये पाकिस्तान द्वारा प्रायोजित जो आतंकवाद है, क्रॉस बॉर्डर टेररिज्म है, ये अपने आप में एक बहुत बड़ा चुनौती बन गई है पूरे देश और दुनिया भर के लिए। 9/11 अटैक से 26/11 हमले तक और अब पहलगांव अटैक से लेके पहले उरी पठानकोट के हमले देखे जाएं, इन सब के पीछे पाकिस्तान की धरती से फलने फूलने वाला आतंकवाद और आतंकवादी संगठन जिम्मेदार है।
इजिप्त भेटीदरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी दहशतवादाविरोधात भारताचे सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी एकजूट असल्याचा संदेशही आपल्या निवेदनातून व्यक्त केला.
The Honorable Prime Minister has sent us on a mission, and we are all from various parties. I come from an opposition party, so does my learned colleague Manish Tiwari ji. He is from the Bharatiya Janata Party. So it's an all-party delegation. We haven't come here just as MPs. We have left all our political differences back home. That we will argue in Parliament. But today in Egypt, we have come as proud Indians who are going to rally together to fight terrorism anywhere in the world.
Janata Dal युनायटेडचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं मलेशियात कोलालमपूर इथे त्यांच्या परराष्ट्र व्यवहार आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित संसदीय समितीच्या सदस्यांची भेट घेऊन भारताची भूमिका मांडली. दरम्यान रशिया, लातविया, स्लोवेनिया आणि स्पेनचा दौरा आटोपून डीएमकेच्या खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ आज मायदेशी परतत आहे. या शिष्टमंडळात समाजवादी पक्षाचे राजीव राय, जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे मियाँ अल्ताफ अहमद, भाजपाचे ब्रिजेश चौटा, आरजेडीचे प्रेमचंद गुप्ता, आम आदमी पक्षाचे अशोक कुमार मित्तल आणि माजी राजनैतिक दूत मंजीव पुरी आणि जावेद अशरफ यांचा समावेश होता. या प्रतिनिधीमंडळानं आपल्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात स्पेनचे परराष्ट्रमंत्री, त्यांचे सिनेट सदस्य तसंच स्पेन भारत परिषदेसोबत बैठक घेतली. स्पेनच्या परराष्ट्रमंत्र्यांनी दहशतवाद संपुष्टात आणण्याच्या भारताच्या प्रयत्नांना समर्थन देण्याचं आश्वासन दिल्याचं कनिमोळी यांनी सांगितलं.
The delegation met with the foreign minister of Spain when we met the Senate, and we had a meeting with the Spain-India Council. We got a very positive response from the foreign minister. He assured us of support when India wants to fight against terrorism and bring an end to this.
भाजपाचे खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ 4 देशांचा दौरा आटोपून भारतात परतलं आहे. आपल्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळाचा दौरा अत्यंत यशस्वी झाल्याचं पांडा यांनी सांगितलं. बहरीन, कुवेत, सौदी अरेबिया आणि अल्जेरिया यांची भूमिका भारताची बाजू समजून घेणारी होती, असं ते म्हणाले. पाकिस्ताननं आपली चुकीची धोरणं बदलावीत आणि दहशतवादाला उघडपणे दिलं जात असलेलं पाठबळ थांबवावं हा भारताचा उद्देश या दौऱ्यातून पोचवल्याचं ते म्हणाले.
बहरीन, कुवैत, सऊदी अरेबिया और अल्जीरिया, चारों देशों आतंकवाद के खिलाफ कदम उठा चुके हैं और वो उनका स्टैंड भी स्पष्ट है। वो भारत को समझते हैं। ये सब देश भारत को एक अपॉर्चुनिटी के तरह देख रहे हैं और हमारे साथ मिलकर न केवल आतंकवाद के खिलाफ परंतु अन्य विषयों पर भी मिलकर काम करना चाहते हैं।